नमस्कार मित्रांनो, G S I T सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा, अहिल्यानगर जिल्ह्यातील अहिल्यानगर तालुक्यामध्ये महसूल सेवक म्हणजेच कोतवाल पदासाठीची भरती आलेली आहे आणि या भरतीबाबतची सविस्तर जी माहिती आहे ती सविस्तर माहिती मित्रांनो आपण आपल्याच्या या व्हिडिओमध्ये पूर्णपणे पाहणार आहोत की त्या ठिकाणी आपल्याला अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, परीक्षा फी किती असणार आहे आणि या परीक्षेचे अर्ज भरण्याची शेवटची तारीख काय असणार आहे. तर मित्रांनो बघा, ही माहिती पाहण्या अगोदर तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर बघा, ही जी काही परीक्षा आहे किंवा ही जी काही भरती आलेली आहे त्याचे ऑनलाईन अर्ज आपल्याला आठ सात दोन हजार पंचवीसपासून ते अठरा सात दोन हजार पंचवीसपर्यंत भरायचे आहे आणि त्याची अधिकृत वेबसाईट आहे, ती अधिकृत वेबसाईट ही तुम्हाला इथं देण्यात आलेली आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. तर बघा, आता आपल्याला इथं मानधन कशा पद्धतीने मिळणार आहे. महसूल सेवक म्हणजे कोतवाल पदासाठी पंधरा हजार रुपये इतकं मानधन तुम्हाला तिथं दिलं जाणार आहे. आणि इथं बघा तुम्हाला तालुका दिलेला आहे, सजा आणि सजेतील गावं, तर त्या ठिकाणी या पद्धतीनं अर्ज जे आहेत ते अर्ज आपल्याला करायचे आहेत. ह्या तक्ता जो आहे तो तक्ता अतिशय व्यवस्थितपणे पहा मित्रांनो. तर या तक्त्यामध्ये तुम्हाला सजा पाहायचा आहे आणि त्या सजेतील गाव पाहायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला ॲप्लिकेशन जे आहे ते ॲप्लिकेशन भरायचं आहे. आता बघा, इथं आपल्याला ॲप्लिकेशन भरत असताना इथं आपल्याला वयोमर्यादा काय दिलेली आहे तर तुमची सात सात दोन हजार पंचवीस पर्यंत अठरा ते चाळीस वयोगट पूर्ण झालेला असला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही जे अर्ज भरणार आहे तो अर्ज भरत असताना अर्ज आपल्याला अशा ठिकाणी करायचा आहे की आपण ज्या ठिकाणी अर्ज करणार आहे त्या ठिकाणचे आपण रहिवासी असणं अतिशय आवश्यक आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. तुम्ही ज्या सजेतील पदासाठी अर्ज करणार आहे त्याच गावातील तुम्ही असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर बघा, महसूल सेवक पदासाठीचा शैक्षणिक पात्रता ही किमान चौथी पास असणं आवश्यक आहे आणि तुम्ही शारीरिक दृष्ट्या तुम्ही सक्षम असणं आवश्यक आहे. आलं का लक्षात? त्याचबरोबर तुमच्यावरती कोणताही गुन्हा दाखल नसला पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं आहे, ते लक्षात घ्या. आणि तुमची इथं जी काही परीक्षा होणार आहे त्या परीक्षेमध्ये तुम्हाला किमान चाळीस मार्क जे आहेत ते चाळीस मार्क मिळणं आवश्यक आहे. तुमची इथं लेखी परीक्षा होणार आहे, हे मित्रांनो लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर लेखी परीक्षेच्या गुणांच्या आधारे तुमची काय होणार आहे तर मूळ कागदपत्र तपासणी होणार आहे आणि त्याच्यानंतर तुमची अंतिम यादी असणार आहे, ती अंतिम यादी त्या ठिकाणी जाहीर केली जाणार आहे. तर बघा, इथं तुमची महसूल सेवक पदासाठीची परीक्षा जी असणार आहे ती शंभर मार्काची असणार आहे आणि परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी पद्धतीनं परीक्षा असणार आहे. तर एकूण प्रश्नसंख्या पन्नास असणार आहे, दोन मार्काला एक प्रश्न असणार आहे आणि तुम्हाला प्रश्न जे आहेत लेखी परीक्षेसाठी सामान्य ज्ञानावरती प्रश्न विचारले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा परीक्षेची ज्या काही तयारी आहेत त्या तयारी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून करून घेतली जाते. त्यासाठी तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरायचं नाही. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचे आहे, परीक्षेची तयारी करायची आहे. तिथं तुमचे जे काय हॉल तिकीट वगैरे जे असणार आहेत ते तुम्हाला वेबसाईटवरती त्या परीक्षेबाबतच्या सर्व माहिती ज्या आहेत त्या सर्व माहिती पाहायला मिळणार आहेत. तर बघा, आता आपल्याला इथं पाहायचं आहे की या परीक्षेसाठी ज्या काही बेसिक सूचना दिलेल्या आहेत, आपण अर्ज कशा पद्धतीने वगैरे भरावा, त्यासाठी ही जी काही लिंक आहे वेबसाईटची ती मी तुम्हाला या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आपल्याला इथं परीक्षेसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना आपल्याला इथं काय करायचं आहे तर परीक्षा फी जी असणार आहे ते परीक्षा फी किती असणार आहे, खुल्या प्रवर्गासाठी सहाशे रुपये ही परीक्षा फी आहे आणि मागासवर्ग पद वर्गासाठी पाचशे रुपये इतकी परीक्षा फी आहे. परीक्षा फी देखील आपल्याला मित्रांनो ऑनलाईन पद्धतीनं भरायची आहे. आणि पुन्हा एकदा पहा, इथं तारखा दिलेल्या आहेत आठ सात दोन हजार पंचवीस पासून ते अठरा सात दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला ऑनलाईन अर्ज आणि परीक्षा फी देखील भरायची आहे. जे विद्यार्थी अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुक्यातील आहे अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच या भरतीचा फायदा करून घ्यायचा आहे. तुम्हाला इथं सॅलरी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं दिलेली आहे. आणि मित्रांनो, माझी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती राहील, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर भेटूया अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.